तर मित्रांनो, शुभ सकाळ. आता वाजले 5:30 आणि मी आहे चित्तोडच्या पुढं 2 किलोमीटर. सो एक पेट्रोल पंप आहे, भारत पेट्रोल पंप, आणि इथं मी काल रात्री आलेलो. सो इथं एक टेंट लावला मस्त या बगीच्यामध्ये, छोटंसं गार्डन आहे, त्यामध्ये मी इथं मस्त आपला टेंट लावलेला आणि इकडंच मस्त कपडे आंघोळ केली तिथं, त्या साईडला आंघोळ केली आणि इथं कपडे वाळू घातलेले. सो आता 5:30 वाजत आले आहे, तर 6 वाजता मी परफेक्ट टेंट गुंडाळून आणि सर्व कपडे गिपडे घालून. सो दिल्लीसाठी हाच हायवे पुढून सरळ जाणार आहे. सो लिफ्टसाठी पुढूनच ट्राय करावं लागेल, तिथं तर जागा नाही आहे. आणि काल रात्री मी 12 वाजता, करेक्ट 12 वाजता मी इथं आलेलो आहे पंपवर आणि 12 वाजता टेंट लावला. तदनंतर मग टेंट लावला, आंघोळ केली, कपडे धुतले, वाळू घातले आणि मग व्हिडिओ एडिटिंगचा विचार केला आणि व्हिडिओ एडिटिंग करायला लागलो. पाहता पाहता झोप यायला लागली. जास्तीत जास्त 5 मिनटं व्हिडिओ एडिटिंग केली आणि बस असा फोन साईडला ठेवला आणि कधी झोपलो माहिती नाही पडलं. आणि सकाळी सकाळी अचानक अचानक 2:30 वाजता उठलो. 2:30 वाजता उठल्यानंतर मग लक्षात, अरे यार व्हिडिओ एडिटिंग करायची आहे, सकाळी 6ला निघायचं पण आहे. मग व्हिडिओ एडिटिंग करायला लागलो. मग परत एकदा असं झालं, झोप यायला लागली, परत झोपलो. अजून उठलो तर पाहिलं 4:30 वाजले होते. थोडी थोडी बहुत अजून व्हिडिओ एडिटिंग केली. म्हणजे कालचा व्हिडिओ आज परवाच दिवशी टाकायचा आहे, तर व्हिडिओ एडिट करायला पाहिजे. म्हणजे व्हिडिओ जर राहिला एडिट करायचा तर मग ते चॅनल अपडेट नाही राहत, म्हणून मी व्हिडिओ तेव्हाच तेव्हा एडिटही करत असतो. आणि मग काय झालं, व्हिडिओ एडिटिंग करायला लागलो. सो जसा जसा पाहिजे तसा झाला व्हिडिओ एडिट. सो मित्रांनो, खूप वेळाच्या ट्रायनंतर, आणि तुम्हाला तर माहिती आहे मी किती वाजता लिफ्टसाठी निघालेलो. मी निघालो होतो 6, 6:30ला निघालेलो आणि जिथं मी लिफ्ट मागत होतो तिथून पुढं जाऊन 2 हायवे होत होते, 2 वे होत होते, एक जयपूरसाठी आणि एक कोटासाठी. तर एक जयपूरहून जाणारा हायवे आहे भिलवाडा, जयपूर, दिल्ली, आणि एक कोटा जाणारा हायवे आहे जो की गुजरात साईड पडतो. आणि आपल्याला जायचं होतं भिलवाडा, जयपूर आणि दिल्ली या वेवर. सो मित्रांनो, रूट मी चेंज केला आहे. आता आपल्याला जयपूरहून न जाता ही गाडी जाणार आहे उत्तर प्रदेशमध्ये आग्र्याला आणि ही आग्र्याला पोहोचणार आहे 5 किंवा 5:30 वाजेपर्यंत किंवा 6 वाजेपर्यंत. सो रूट चेंज केला आहे आणि आता या वेळेने चालले आहे आणि आता ड्रायव्हर साहेब इथं थांबले आहे चहा पिण्यासाठी. सो ही गाडी आहे आणि हे फ्रीजचा माल ट्रान्सपोर्ट करते. सो मी पण या गाडीतच बसलो आहे. बॅग जी आहे माझी वरती टाकलेली आहे, मी इथं बॅग टाकलेली आहे. सो आरामात बसून आहे आणि इथं बसून आहे. ही बॅग आहे, लहान बॅग आणि चार्जिंगला पण फोन लावलेला आहे. ही चार्जिंगचा आहे. आणि व्हिडिओ जी एडिटिंग चालू होती माझी कालच्या व्हिडिओची, ती एडिटिंगसुद्धा चालू आहे आणि गोष्टीसुद्धा चालू आहे. त्यांचं पण एक चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, ते पण व्हिडिओ बनवतात, पण ते रील बनवतात. सो ते मला विचारत होते की कसं कसं काय कसं करायचं, कसं एडिट करायचं, कसं शूट करायचं, कसं शूट आणि व्हिडिओ शूट बरं, कसं शूट करायचं, कसं केव्हा टाकायचा, कसं अपलोड करायचं, काय काय करायचं ते त्यांना सांगत आहे. आणि आमच्या गोष्टी चालू आहे वेगवेगळ्या, उत्तर प्रदेशच्या काही गोष्टी, काही म्हणजे असं वेगवेगळा ते मला सांगत आहे. त्यांचा अनुभव ट्रक चालवायचा, ते किती दूर ट्रक चालवतात, किती किती किलोमीटर ट्रक चालवतात आणि कसे चालवतात, हे सर्व आमच्या गोष्टी अशा चालू आहे. आणि आता लगभग जिथून सकाळी लिफ्ट पकडली होती तिथून मी आता कमीत कमी 70 किंवा 80 किलोमीटर दूर आलो आहे. आणि आता इथून आग्रा जायचं आहे आणि आग्रा मथुरा मार्ग दिल्लीला जायचं आहे. सो झालं तर उद्या आपल्याला मथुरालाही जाता येईल सकाळी सकाळी. मथुरा तिथून दर्शन करून आपण सकाळी निघू शकतो आरामात दिल्लीसाठी. सो इकडं चहा प्यायसाठी थांबले आहे ते. सो मित्रांनो, काल आजच्यासाठी पाणी भरण्यासाठी आलो इथं. एक मशीद आहे मोठीशी, मॉस्क, एक मशीद आहे आणि इथं प्यायचं पाणी आहे. पिणे का हे पाणी आहे ना ये. सो प्यायचं पाणी भरतो, दबाना पडेगा. एकदम चिल्ड वॉटर आहे. आणि कालचं संपलं होतं, काल पण भरून घेतलं होतं, थंडच होतं कालचं पण. थोडी गरमी पण वाढत चालली आहे आता. सकाळी असते फक्त थंडावा आणि रात्र जेव्हा दुपार व्हायला लागते 8 नंतर 9:30, 10, 10पासून ते 5:30, 6 पर्यंत खूप गरम असते, एकदम घाम सोडणारा ऊन असते. तो हा एक आपला ड्रायव्हर नंबर 2 <laughs> आपल्या गाडीतला आणि ती गाडी आहे.
भावांनो नमस्कार. आता 11:30 वाजलेत आणि आम्ही आहे आग्रा हायवेवरती. आग्रावरून जायचं आहे मथुरा, मथुराहून दिल्ली. सो आज तर आग्रा आहे, आग्रापर्यंत जायचं आहे आणि 11:30 वाजले. एक टोल पार केला आहे आणि इकडं मस्त सावलीची जागा पाहिली. मी मॅट काढली आणि बॅग इथं ठेवली आहे ट्रकवर. सो मॅट काढली आणि आता आम्ही स्वयंपाक करणार आहे, ट्रकवाले ड्रायव्हर साहेब आणि मी. या पे, या पे. आणि इथं एक सिलेंडर आहे. सो हां हां, आणि हे सिलेंडर काढतोय. देख ना. सो जेवण बनवण्यासाठी सिलेंडर काढलंय आणि बाकी जे भाजीपाला आम्ही एका एका सिटीमधून भाजीपाला घेतलाय. हे त्यांचं आहे जेवण बनवण्याचं कोपर, बेलणं, हे ते सर्व काही आहे. ते स्वतः जेवण बनवतात. आणि सो इथं आम्ही बनवणार आहे जेवण. सो चला, काही टाइम स्लॅबमध्ये दाखवणार आहे आणि काही आता यांनी कांदा कापलाय आणि मी पण त्याला मदत करू लागतो. सो चला, मदत करू लागतो आणि तुम्ही टाइम स्लॅबमध्ये पहा. तिथं खूप जास्त हवा येत होती म्हणून आम्ही या पुलाच्या पाईपातनी मस्त ठेवलं आहे असं आतमध्ये आतमध्ये बनवायला चालू केलं आहे. सर्व माल मटेरियल अंदरच घेतलं आणि आता हा बनवतोय. जवळपास आम्ही 80 किलोमीटर आलोय आणि जेवण करतो. जेवण बनवलं आहे, जेवण करतो. जेवण केल्यानंतर परत निघणार आहे. सो खूप मजा येत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये लगातार बनून राहा, खूप मजा येईल. सो
माझी चाशनी, तू माझी खास, मी तुझा समर्थक. उद्या पण आज मी बोललेलो.
I love you.
यासाठी सॉरी की मी राजस्थानचं कल्चर नाही दाखवू शकलो. खूप चांगलं कल्चर आहे राजस्थानचं आणि राजस्थानचंच नाही तर राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, UP म्हणजेच उत्तर प्रदेश आणि जे काही वरचे राज्य आहे त्यातील एक कल्चर खूप जास्त आवडलेलं मला. मी तुम्हाला सांगेन थोड्यानंतर मग एक्सपिरियन्स माझा लास्टला. सो आता इथं धाब्यावर आहे आणि चाय अनुभव करत आहे. इथून 253 किलोमीटर आणि इथून आता इथं हा रेस्ट एरिया आहे, म्हणजे इथं आपण थांबू शकतो, झोपू शकतो आणि फक्त विचारावं लागेल. सो हेच ते मला लिफ्ट देणार इथपर्यंत. सो आपका नाम एक बार बता दो.
अमित सागर.
अमित सागर आणि हा गौरव आहे. गौरव.
गौरव सागर.
गौरव सागर यांनी दोघांनी मला इथपर्यंत लिफ्ट दिली, त्याबद्दल दोघांचाही धन्यवाद आणि गौरव धन्यवाद. सो चला मग आता इथं रेस्ट करायचं आहे आपल्याला. सो आपल्याला सांगणार आहे यांनी कुठं काय करायचं आणि पूर्ण माहिती देणार आहेत. सो चला मग आता. मी मुंबई ते दिल्ली एक्सप्रेस हायवेवरती आहे आणि मी आज स्टेचं साधनच पाहत होतो की स्टे कुठं करायचा म्हणून. सो एक स्वागत म्हणून एक त्यांचा एक प्रोग्राम आहे जे की इंडियन ऑइलचा आहे आणि ते 2006पासून, 2006 से ना, हां, 10 जून 2006पासून त्यांचा हा प्रोग्राम चालू झालेला आहे आणि आज त्याला 18 वर्ष पूर्ण होत आहे. सो त्यांना माझं स्वागतही केलेलं आहे आणि इकडं रूम पण आहे रेस्टसाठी. तुम्ही इथं पेट्रोल आणि डिझेल भरवा किंवा नका भरू, पण हे तुमचं स्वागत करतील आणि तुम्हाला चांगली सेवा प्रोव्हाइड करतील. धाबा पण आहे साईडला आणि साईडला रूम्स पण आहे आणि हवा मारण्यासाठी एअर पण आहेत आणि थंड पाणी पण प्रोव्हाइड केलं जाईल तुम्हाला पिण्यासाठी आणि खूप काही सुविधा प्रोव्हाइड केल्या जाईल या स्वागत प्रोग्रामनुसार आणि हे इंडियन ऑइल प्रोव्हाइड करत आहे आणि याला आजच्या दिवशी पूर्ण 18 वर्ष पूर्ण होत आहे.
पे आपका हार्दिक स्वागत है और धन्यवाद.
Thank you, thank you sir. आजचा व्हिडिओ इथंच संपवू. सो भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि सुदृढ राहा. मी तुमचा लाडका तुषार पाटील. धन्यवाद.